नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण डिस्कस करणार आहोत बॉम्बे हायकोर्टचे जो क्लर्कची आज लिस्ट लागलेली आहे <clears throat> की eligible students who are eligible for screening. ठीक आहे, तर स्क्रीनिंगसाठी एलिजिबल स्टुडंटची लिस्ट ला आलेली आहे आपल्याकडे. बॉम्बे हायकोर्टने रिसेंटली रिलीज केलेली लिस्ट आहे. आता त्या लिस्टबद्दल मला तुम्हाला काही सांगायचं आहे, लिस्टबद्दल आणि एक कोर्सबद्दल मला तुम्हाला काही सांगायचं आहे. आता सध्या तुम्ही सर्व स्टुडंट्स स्क्रीनिंगसाठी एलिजिबल आहात, जे काही number of students who are selected, and I congratulate you for that. So on the basis on that basis आपण काय करतोय, आपण एक फ्री बॉम्बे हायकोर्टसाठी एक मोफत कोर्स घेऊन येतोय. ठीक आहे, आपले दोन कोर्स असणार आहे, एक फ्री कोर्स आणि एक असणार आहे पेड कोर्स. एक मोफत असणार आहे, एक पेड असणार आहे. ठीक आहे, <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक सांगतो मी, आत्ता तुम्ही, मी असं नाही म्हणत की तुम्ही आता या आणि संगम मध्ये डायरेक्ट तुम्ही कोर्स जॉईन करा. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. सगळ्यात पहिले जनरली मार्केटमध्ये आत्ता तुम्हाला कोर्स येतील खूप सारे की बॉम्बे हायकोर्टसाठी हा कोर्स जॉईन करा, आमचा हा कोर्स जॉईन करा, तो कोर्स जॉईन करा. हे बघा, परीक्षा ही एक बॉम्बे हायकोर्टची जी परीक्षा आहे किंवा कुठलीही परीक्षा असो, लेखा व कोशागारची असू द्या, बॉम्बे हायकोर्टची असू द्या, Bombay High Court J T आयची असू असू द्या, मागच्या पाच वर्षांपासून आपण ॲनालिसिस करतोय प्रत्येक पेपरचा. आणि संगमच्या तुम्ही चॅनलमध्ये जा, तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघा, लेखा व कोशागारच्या सध्या व्हिडिओ आहेत, त्याच्या कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन बघा की स्टुडंट्सचा एक रिस्पॉन्स काय. <clears throat> Madam sir, तुम्ही जे ॲनालिसिस केलं आहे त्या ॲनालिसिसमधनं प्रश्न येत आहेत. मी हे नाही म्हणत आहे की we can predict exam. Exam परीक्षा परीक्षेत काय प्रश्न येणार कुणीच प्रेडिक्ट करू शकत नाही. ठीक आहे, मेजर गोष्ट काय आहे की एक्झाम इव्हॉल्व्ह होते. म्हणजे जसं एक मनुष्य आहे तो अगोदर we were we were we can say मंकीजपासून आपलं ओरिजिन झालं आहे, मग इव्हॉल्व्ह होत होत आपण माणूस बोल बनलो आहे, होमोसेपियन बनलो, मग होमोसेपियन सेपियन बनलो, आज आपण त्याचे इव्हॉल्ड व्हर्जन आहे. ठीक आहे, तशीच एक्झाम देखील इव्हॉल्व्ह होत असते, अवघड होत जात असते किंवा एक आपला स्वतःचा पॅटर्न चेंज करत जात असते. एवढं मान्य. प्रत्येक coaching, ninety percent of the coaching institutes जे आहे ते तुम्हाला रेकॉर्डेड क्लासेस म्हणून देतात. ठीक आहे, ते एक कोर्ससाठी एक टीचर हायर करतात, त्या टीचरकडून ते एक मॅथ्सचे लेक्चर द्या सर तुम्ही मला, तो एक टीचर येईल बिचारा आपले तीस मॅथ्सचे लेक्चर शिकवेल, तो चालला जाईल. मग तो सायन्सचे शिकवेल, तो दुसरा व्यक्ती सायन्स, कोणी हिस्ट्री, कोणी जॉग्रफी, कोणी पॉलिटी, कोणी इकॉनॉमिक्स एक्सेट्रा एक्सेट्रा विषय शिकवतील. तुम्हाला ते म्हणतील की आमचा कोर्स फक्त हजार रुपयात आहे, पाचशे रुपयात आहे, सहाशे रुपयात आहे. बिचारे स्टुडंट्स काय करतील, तो कोर्स विकत घेतील, ते त्यांना एक शंभर दीडशे लेक्चर्स हे घ्या, ठीक आहे, रेकॉर्डेड असतील त्यांचे, ते ते देऊन टाकतील तुम्हाला. त्यांना काय नाही, त्यांनी वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये अनेक स्पर्धा परीक्षा येतात एका वर्षामध्ये, ते वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये त्यांनी त्यांचे पैसे काढून घेतलेले असतात. आता ते फक्त तेच कोर्स, तेच लेक्चर, तेच लेक्चर चालवत आहेत. ठीक आहे, तर ह्या ट्रॅपमध्ये फसवू नका. <clears throat> परीक्षा इव्हॉल्ड होती आहे. इव्हॉल्व परीक्षेनुसार संगममध्ये आम्ही प्रत्येक लेक्चर प्रत्येक टीचरकडून प्रत्येक लेक्चर आम्ही परत एकदा रेकॉर्ड करून घेतो. लाईव्ह लेक्चर्स, रेकॉर्डेड लेक्चर्स दोन्ही देतो. रेकॉर्डेड लेक्चरच्या सुरुवातीला मधोमध कुठे पण तुम्हाला डेट्स दिसतील, इथे डेट लिहिलेली राहील, आजची डेट. ठीक आहे, तुम्हाला जुने लेक्चर देण्यात येणार नाही. ठीक आहे, तुमच्यासोबत फसवेगिरी करण्यात येणार नाही इथे. ठीक आहे, नवीन लेक्चर्स का सर, जुन्या आणि नवीन मॅथमॅटिक्समध्ये काय फरक आहे? अरे फरक आहे बाबा, परीक्षे टू एक्झाम टू एक्झाम फरक आहे. आपण तुम्ही जर बघितलं असेल, मी पेपर अनालिसिस घेतला आहे, बॉम्बे हायकोर्टचा पेपर अनालिसिस घेतला आहे. तो पेपर आणि हा पेपर कम्प्लिटली डिफरंट आहे राजांनो. तुम्ही मॅथ्स करा लेखा व कोशागारसाठी तुम्हाला BODMAS etcetera etcetera averages, percent, compound interest, simple interest येईल लेखा व कोशागारमध्ये. इथे नाही येणार, इथे गरजही नाही आहे त्या अभ्यासाची. आणि हा क्रॅश कोर्स आहे. ठीक आहे, क्रॅश कोर्समध्ये ज्याची गरज नाही आहे ते शिकवणार नाही, ज्याची गरज आहे ते शिकवण्यात येणार, प्रत्येक टॉपिक शिकवण्यात येणार. नाईन्टी एट पर्सेंट गॅरंटी आहे की शंभरपैकी नव्वदच्या वरती प्रश्न क्लासरूममधूनच येणार. करंट अफेअर्सही आपण पूर्णपणे प्रेडिक्ट करणार आहोत, पूर्णपणे येणार आहे. बॉम्बे हायकोर्टची ही बॅच आहे, फर्स्ट बॅच आहे. ऐका, स्ट्रक्चर कसं राहणार आहे <clears throat> दोन्हीही कोर्सेसचं स्ट्रक्चर कसं राहणार आहे. ठीक आहे, आपल्याकडे एक टीम आहे, एक टीम ॲनालिसिस करते, पाच लोकांची, जास्त मोठी नाही, पाच लोकांची टीम पेपर ॲनालिसिस करेल, पाच लोकांची टीम आता ट्रेंड काय सुरू आहे बघेल, एक्झाम ट्रेंड बरं का, कोचिंग इन्स्टिट्यूटचा ट्रेंड नाही, एक्झामचा ट्रेंड काय सुरू आहे, करंट अफेअर्समध्ये काय सुरू आहे, ही ही टीम पूर्ण ॲनालिसिससाठी आहे आपल्याकडे. एक टीम कोर्स डिझाईन करेल की आपल्याला एका टीचरनी काय शिकवायला पाहिजे, हे टीचरच्या मनावर नाही. ठीक आहे, एक सेपरेट टीम आहे, टीचरनी काय शिकवायला पाहिजे आणि कसं शिकवायला पाहिजे ह्याच्यासाठी दोन जणांची टीम आहे. एक टीम आहे मेंटॉरशिप, टीचरनी शिकवलं तुमचा हा याच्यात समजा फॉर एक्झाम्पल पेड कोर्समध्ये लेक्चर वन झालं, ठीक आहे, लेक्चर वन फॉर एक्झाम्पल आपण आपण शिकवलं की इंग्लिशमध्ये मे बी टेन्सेस टेन्सेस किंवा टेन्स शिकवलं आपण इंग्लिशमध्ये. ठीक आहे, टेन्स शिकवलं, ह्या टेन्सवरती हाच टीचर ह्याच लेक्चरमध्ये प्रत्येक टॉपिक नंतर for example few past continuous हा टॉपिक शिकवला या टीचरने, लेक्चर सुरू आहे, पास्ट कॉन्टिन्युअस शिकवला, ह्याच्यावरती तो तुम्हाला लगेचच्या लगेच बोर्डवरती कमीत कमी बोर्डवरती कमीत कमी वीस एम सी क्यूज देईल.
हा घेईल इथेच इथेच घेईल आणि घ्यायलाच पाहिजे, कारण की तुम्हाला आत्ता अभ्यास केला येतं आहे की नाही ही practice, study practice study practice study practice. And for example topics संपले, मेजरली आपण एक्सपेक्ट करतो टेस्ट सिरीज वगैरे असं काही नाही आपल्याकडे, हीच टेस्ट सिरीज आहे. टॉपिक संपले, लेक्चर झाला, टॉपिक संपल्यानंतर तुम्हाला अराउंड शंभर एम सी क्यूज आजच्या लेक्चरवरती देण्यात येतील. शंभर एम सी क्यूज, ठीक आहे. हे शंभर एम सी क्यूज तुम्हाला दोन ठिकाणी सॉल्व्ह करण्यात येतील. एक आहे <clears throat> तुम्हाला पेन अँड पेपर, तुमची एक्झाम कम्प्युटर बेस्ड नाही म्हणून आमच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही टेस्ट विकत घेऊन तुम्ही टेस्ट सोडवण्याचा प्रयत्न करू नका. तुमची पेन अँड पेपर वेबसाईट आहे, तुम्हाला बॉम्बे हायकोर्टसारखाच पेपर प्रिंट करून मिळेल, तुम्हाला एम सी क्यूजसाठी गोळे करायला पण एक पेपर मिळेल, ठीक आहे, गोल गोल करण्यासाठी. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तो पेपर डाउनलोड करायचे, दोन्ही प्रिंट काढायची आणि सोडवायचे. हे एम सी क्यूज तुम्हाला मिळतील, ठीक आहे, शंभर शंभर पर टॉपिक. त्याच्यानंतर पूर्ण टॉपिक्स आज एक लेक्चर झालं, तुम्हाला एक मेंटॉरशिप कॉल येईल. आपल्याकडे एक मेंटॉर टीम आहे, मेंटॉर. हा मेंटॉर तुम्हाला कॉल करेल, हा तुम्हाला विचारेल की तुम्हाला आजच्या लेक्चरमधून काय काय समजलं, काय काय नाही समजलं, ठीक आहे. फ्रीवरतीही येतो, फ्रीमध्ये पण आपण प्रोव्हाइड करतोय, बट आपल्याकडे तुम्ही समजू शकता टीम डिवायडेड आहे, टीम लिमिटेड आहे, म्हणून फ्री मेंटॉरशिप फ्री कोर्समध्ये थोडेसे कमी कॉम्पोनंट्स देण्यात येतील, बट एक हा पण विद्यार्थी पास होईल, हा पण विद्यार्थी पास होईल, ह्याची एक आपण शाश्वती घेऊयात, ठीक आहे. मेक शुअर करू तो विथ फ्रीवाले पण पास होऊ की महाराष्ट्र आहे, ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये if you will see the level of middle class people, middle class families जास्त आहे, ठीक आहे, पूर्ण भारतातच जास्त आहे, बट महाराष्ट्रामध्ये जास्त आहेत. आणि middle class family multiple children आहे, तर तुम्ही सगळ्यांना एक एक उत्तम दर्जाचे शिक्षण देऊ शकत नाही, त्यामुळे आपण एक काही त्या त्या तबक्यासाठी एक फ्री कोर्स पण ठेवलेला आहे, पेड कोर्स जे अफोर्ड करू शकतात त्यांच्यासाठी आहे. मेंटॉर राहील, मेंटॉर तुम्हाला कॉल करेल, मेंटॉर विचारेल काय येतं आहे काय नाही येत आहे, सगळं काहीतरी तुम्हाला विचारेल, सगळं काही त्यांनी तुम्हाला प्रश्न विचारेल, तो एक तुमची एक सेपरेट एक डायरी मेंटेन करेल, त्या डायरीमध्ये तो लिहून ठेवेल. फॉर एक्झाम्पल मीनाक्षी आहे, मीनाक्षीच्या नावाने एक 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 पेज बनवला आहे त्यांनी डायरीवरती. तर मीनाक्षी इंग्लिशमध्ये कशी आहे, मीनाक्षीनी क्लासरूममध्ये हंड्रेड क्वेश्चन सोडवलेत, त्यापैकी किती बरोबर आले, मीनाक्षीनी एक्झ लेक्चर वाईज तिला हंड्रेड देण्यात आले होते, मीनाक्षीनी किती बरोबर आले किती चूक आले हे हा बघेल. हा चॅप्टर वाईज लेक्चर वाईज तुमचा ॲनालिसिस ठेवेल. ॲट the end हे सगळे लेक्चर झाल्याच्या नंतर हा व्यक्ती येऊन सांगेल फॅकल्टीला सर, तुमच्या लेक्चरमधून ह्या व्यक्तीला ह्या टॉपिकबद्दल हा फायदा झालेला नाही. ही फॅकल्टी ह्या व्यक्तीला त्या स्पेसिफिकसाठी, स्पेसिफिक टॉपिकसाठी कॉल करेल. आता हा कॉल जो राहील हा ग्रुप कॉल राहील. फॉर एक्झाम्पल, एक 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 व्यक्ती आहे ज्याला पार्ट ऑफ स्पीचमध्ये प्रॉब्लेम येत आहे, तसे चार लोक आहेत, त्या चार लोकांचा एक वेगळा ग्रुप बनवला जातील. तो तो ग्रुप ह्या टीचरसोबत फक्त त्या चार गोष्टी त्या गोष्टीबद्दल तुम्हाला गायडन्स करेल. एक एकदम सिस्टमॅटिक, एकदम प्रॉपरली आपण हा कोर्स चालवणार आहोत. आता हा सगळा तुम्ही तामझाम बघा, पूर्ण सिलेबस कव्हर होणार आहे. ह्या हे सगळं काही करायला मी जर शंभर मुलं ॲडमिशन घेतले तर आपण कोर्स चालवू शकणार नाही, म्हणून ह्या कोर्ससाठी फक्त पन्नास स्टुडंट्स आपण घेणार आहोत. पूर्ण बॉम्बे हायकोर्टसाठी फक्त पन्नास स्टुडंट घेणार आहोत, एकच बॅच मेजरली घेणार आहोत. आणि ह्या पन्नास स्टुडंटला, पन्नासच्या पन्नास स्टुडंटला आपली एक तयारी राहणार आहे, आपली एक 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 एम राहणार आहे की पूर्ण पन्नास पास झाले पाहिजे. ठीक आहे. इंटरव्ह्यू पण ह्याच्यात इन्व्हॉल्ड आहे. टायपिंग आपण घेऊ नाही शकत तुमची, बट टायपिंग रिलेटेड काही टिप्स असतील त्या तुम्हाला देण्यात येतील. एक तुम्हाला अजून एक सेपरेट सुपर मेंटॉर राहील. सुपर मेंटॉर, हा सुपर मेंटॉर कोण? हे व्यक्ती राहतील ज्यांनी Bombay High Court क्लर्कची परीक्षा मागच्या वर्षी पास केलेली आहे. मागच्याच्या मागच्या वर्षी नाही, ते झाले जुने, ते विसरले अभ्यास, ते विसरले स्ट्रॅटजी, ते आता फक्त काम, लग्न, मुलं, ठीक आहे, याच्यामध्ये बिझी आहेत. तर हे सुपर मेंटॉर मागच्या वर्षी पास झालेले दर दोन आठवड्याला तुम्हाला एक झूम मीटिंग थ्रू कॉल घेतील. सगळ्यांना झूम मीटिंग, पन्नास लोक झूम मीटिंगमध्ये येतील, पन्नासचाही दहा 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 पाच झूम मीटिंग्स होतील, दहा दहा लोकांचे ग्रुप्स केले जातील. त्यांना प्रश्न विचारा तुम्ही तुमच्या साईडनी, आणि जे काही तुमचे जनरल प्रश्न आहे की ते जनरल प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ते स्वतः देतील. आता सर परीक्षा कशी होते, बैठक व्यवस्था कशी असते, पेपर कसा असतो, Q R code sorry O M R sheet कशी असते, पेन कोणता लागतो, ह्या सगळ्या गोष्टी एक टीचर जो एक्झाम हॉलमध्ये बसलेला आहे तो तुम्हाला सांगू शकतो, किंवा हे हा व्यक्ती ज्यांनी पेपर पास केला आहे तो तुम्हाला सांगू शकतो. तर हा व्यक्ती तुम्हाला सगळं काही सांगेल. ठीक आहे, एक सुपर मेंटॉर राहील. ही झाली आता पेड कोर्सबद्दल इन्फॉर्मेशन. आता बघा फ्री कोर्सबद्दल इन्फॉर्मेशन. <clears throat> फ्री कोर्समध्ये सेम लेक्चर्स देण्यात येणार नाही. ह्याच्यामधून पण जे क्रीम आहे, क्रीम म्हणजे इम्पॉर्टंट टॉपिक्स इथे शिकवले जातील. इम्पॉर्टंट टॉपिक्समधूनही जे अजून इम्पॉर्टंट आहे त्या टॉपिक्सचे लेक्चर्स यांना maybe fifty percent of the lectures यांना देण्यात येतील फ्री कोर्समध्ये. फ्री कोर्ससाठी पण लिमिट आहे.
Twenty five students. ठीक आहे, इथे पण फक्त आपण पंचवीस स्टुडंट घेऊ शकतो. ह्यांना ॲक्सेस ह्या मेंटॉरचा राहणार नाही. ओके, हा जो मेंटॉर आहे मध्ये जो तुम्हाला प्रत्येक असेसमेंट करेल वगैरे, हा ॲक्सेस त्यांना राहणार नाही. मला फ्रीमध्ये द्यायचं आहे, ठीक आहे, बट माझ्याकडे लोकं नाही आहेत, बस that's it. लोकांना लागतात पैसे, ठीक आहे, पैसे पे करावे लागतील, म्हणून आपण फीस थोडी जास्त घेतोय आणि पैसे पे करून आपण हे मॅनेज करतो. इथे ह्यांना सुपर मेंटॉर मिळेल, ह्या पूर्ण ट्वेंटी फाय स्टुडंटला सुपर मेंटॉर मिळेल. पंधरा दिवसांनंतर हे फ्री कोर्सवाले स्टुडंट्स ह्याच्यात बोलू शकतात. कुणालाही फ्री कोर्स कशामध्येही ॲडमिशन घ्यायचं असेल <clears throat> तर प्लीज कॉन्टॅक्ट करा. हा नंबर आहे आपला triple eight two zero eight zero eight zero one. फक्त पन्नास स्टुडंट्स आहे, प्लीज लक्षात ठेवा. असं नका म्हणू की सर तुमचा बिझनेस आहे, बिझनेस म्हणून मी याला बघत नाही. ठीक आहे, एक छोटासा पार्ट आहे बिझनेस, मोठा पार्ट आहे टू हेल्प स्टुडंट. ठीक आहे, मी स्वतः यू पी एस सीचे इंटरव्ह्यूज दिलेत, मी मल्टिपल सरळ सेवा एक्झाम्स काढल्यात, बट मला माझा aim is not to do नोकरी, जॉब एक्सेट्रा. तुमचा एम वेगळा असू शकतो, माझा एम वेगळा आहे, माझे माझे स्वप्न जे भविष्यात आहे ते वेगळे आहेत. ठीक आहे, तर म्हणून माझे helping nature with helping motive आहे, पूर्ण संगमचाच हेल्पिंग मोटिव्ह आहे. तुम्ही बघाल की आम्ही खूप सारे फ्री इनिशिएटिव्ह काढले, फ्री मेंटॉरशिप काढले. कुठल्याही सरळ सेवा परीक्षेसाठी तुम्ही सरळ कॉल करा, आमच्या फॅकल्टीज तुम्हाला एक अलॉट केली जाईल, ती तुम्हाला टार्गेट्स देतील, पंधरा दिवसात हा अभ्यास करा, पंधरा दिवसात हा अभ्यास करा, कुठल्याही सरळ सेवेसाठी. ठीक आहे, तर फ्री इनिशिएटिव्स असं नाही की फक्त बॉम्बे हायकोर्टसाठी आहे, सगळ्या एक्झामसाठी फ्री इनिशिएटिव्स आहे. फ्रीली कॉन्टॅक्ट करा, लाजू नका. फ्री पाहिजे, फ्री पाहिजे म्हणजे असं नाही की तुम्ही खूप सर सर द्या, नाही, विथ रिस्पेक्ट या, विथ रिस्पेक्ट जा. ठीक आहे, तुम्हाला तेवढीच रिस्पेक्ट दिली जाईल जेवढे फ्री आहे आणि जेवढे पेड आहे. रिस्पेक्ट सगळ्यांना सेम आहे. ठीक आहे, एक थोडं आपण एज्युकेटेड झालो आहे, थोडं आपल्याला बॉम्बे हायकोर्टसारख्या एका एका जस्टिस डिलिव्हरी सिस्टममध्ये एंटर करायचं आहे, तर एवढं समजून घ्या, तुमच्याकडे अधिकार आहे. Article twenty one, right to life with personal dignity हे आपल्याकडे आहे. ठीक आहे, चला तर मग हा व्हिडिओ मी इथे संपवतो. ज्यांना कुणाला जॉईन करायचं आहे त्यांनी प्लीज ह्या नंबरवरती कॉल करा. That's it for today. कुठे गेले स्लाईड? ठीक आहे, okay, that's it for today. भेटूयात लाईव्ह लेक्चर्समध्ये आपण आता. ठीक आहे, चला, thank you, thank you so much.